आई चाल ना व, उशीर नको करू ना, चाल ना. हो ना बाई, येतो ना. अहो, माझ्या देवाजवळचा दिवा पाहिला. आता देवाजवळ चाललो ना, आपल्या घरच्या देवाजवळचा दिवा लागेल असला तर साजरा नाही राहत काय, म्हणून आलती. हाय लागेल, हाय, चाल चाल माय चाल. बसले का लागे गाडी ते समजे जण? हो चाल, बसले आता. वहिनी चला. हो दादा घाई करू राहिला ना, मग तो म्हणते अजून तिकडून येणं झालं पाहिजे लवकर. तुमच्या दादाच्या नादी नका लागू, नाही तर ते ना असे पयत नेतात आणि पयत आणतात, तर ते शितोतीन आपल्याला आणि चाललं घरी. त्याच्या नादीच नका लागू. ओले ओला आणि चला आता तुम्ही आज संग. हा मला तर निरा निरा ते बोटावरच फिरवतात. मागच्या बारीनं नेलं तर म्हणलं, हे पा शिलाबाई तुम्हाला सांगतो, अहो माय काहीच नाही ना, गेलो तर ते पाया लागलो ना लागे तोच तोच लागे वापस. अहो काहीच नाही, प्रसाद नाही ना, घेणं नाही ना, देणं नाही ना, काहीच नाही. बस गेलो लागे दर्शनाच्या लाईनीत लागलो आणि दर्शन झालं आणि लागे डायरेक्ट गाडीवर गाडीत बसलो आणि घरी आणि झालं हो, काहीच नाही. <laughs> जाऊ द्या आता, काही त्याचं तसंच म्हणणं आहे, पण जाऊ द्या. काय आता आपल्याला दर्शनाचे महत्व काय आहे. काय झालं बा, तुला काही घ्यायचं आहे का रंजना? घ्यायचं असेल तर घ्यायचो. अहो तर ती काही पूजापातीचं सामान भेटते ते म्हणत असेल, हाय ना वा? हो त्या वहिनीला काय देवाजोचं घ्यायचं आहे, तो दादाचं तर पडले नका वर वयस नाही लस करते वर निरा, असं नाही करावं निरा. त्याच्या नादीच नका लागू. ते म्हणते तर काही खोटं नाही आहे, तो करतेच तसा, अति करते निरा, इतकं असते का कुठे निरा? बरं चाल ना माय, काय करावं लागते, चल. अन तो घरून कायचा फोन आलता माय पाहुणा काय म्हणे? काही नाही, काय चालू आहे? मी सांगलं त्याला आम्ही शेगावला चाललो तर हो का म्हणत, जा म्हणत मग पाहिजो बाईले, दुसरं काय म्हणते मग. हो माय, तिकडे घेजो माय, डोक्सा गिक्षाला बांधायला घेजो माय तिले, बरोबर ना, तर ऊन घेऊन लागलं तर नसतंच माय. त्या सासूला तर तेवढंच सापडीन मग, तर ती गेली न बिमार पडली, तर ती गेली न बिमार पडली. चाल बरं, मा सासूच्या नको नादी लागत बसू, त्या बाईच्या हे नको करू. त्याला दर्शन होते साजरं, मग पोरीचं दर्शन होते, ते मला लय महत्वाचं आहे. मा पोरीचं दर्शन झालं पाहिजे. अजून मा घरून जाणं माया काही खरं नाही आहे. अजून आता योगायोगानं होऊन तरी राहिलं त्या वहिनीच्यानं. चल बरं, अजून तर कल्ला करीन. हो माय, चला माय, चलो बाई रंजना, चल माय, लाव माय कुलप, चल.
काय झालं? चला ना.
अ बाबा, आपण अति नाही जीव, अति लय गर्दी आहे, आपण हॉटेलात जाऊन जेवू.
सांगा कसं पोरग आहे आता. ती परसाद आहे, परसादासाठी लोक तरसतात. हा आता गर्दी आहे, मग काय झालं? लाईनीत लागलं की झालं ना, भेटते ना, साजरा परसाद आहे ना. हा हे पोरग म्हणते हॉटेलात जीव म्हणते.
हाय बे, ऐ लकी मॅटच केल्या का? प्रसाद चालू आणला का? महाप्रसाद चालू असल्यावर काय हॉटेलात जेवतो बे? चल, काय घोर आहे, लय उशीर नाही दिसते तुला, लय मोठं ते बाद लाईन होती. अरे एवढा मोठा हॉल आहे आणि बाद लोक निघतात. चल जेवण का प्रसाद आहे ना मॅटा, प्रसाद भेटते का? नशीब बोलायला भेटते प्रसाद. आता शेगावात आला, दर्शन झालं एवढं साजरं, प्रसाद घेत नाहीस का का?
जाओ बाबा, बाबा आपण बाहेर जेवू ना मस्त.
शानपणा करू नको, चला पैसा जास्त टाइमपास करू नका, चला बरं तिकडे अजून जेवण तुम्ही झंबल झंबल करता. अन काय घ्यायचं असेल तर घ्या ते पटकन, नाही तर भली डोसा खाता मग कुकू घ्यायचं होतं आणि टमकं घ्यायचं होतं. तू म्हणस ना ते काय घ्यायचं आहे तुला ते देवाजवळचं.
अहो ना, काही नाही, ते पाण्याचा गळवा खराब झाला माझ्या देवाजवळचा, तर तो घेतो म्हणलं आणि घंटी घेतो म्हणलं, ते घंटी पहिली उशिकच आहे, साजरी मोठी घेतो म्हटलं.
आता लहान असो का मोठी असो, हाय ना तुला फालतू का पैसा खर्च करायचे भल्ले हौस आहे हो. हा काही नाही घ्यायला घंटी हाय ना, हाय ते वस्तू नाही घ्यायची. म्हणजे गडबा होत नाही का? डागडूग लागत नाही काही? डागडीग लावून आणून देतो मी तुला साजरा. फुकटचा पैसा खर्च करत राहतो, तुला कुठे आणलं की.
हे बाबाई, तुमचं फालतू टुमणं लावू नका काय. मला घ्यायला लागते ते घ्यायला लागते म्हणलं. आता तुम्ही मुख्य बसा दर्शक आणत असताना कुठे आता अति साजरा देवाचं सामान भेटते मस्त. मला एक ना साजरा ते हे घ्यायला लागते, नंदादीप, मा नंदादीप बी तसंही लयच ते जसं चिरलंच तसे तुटकं ताटकं ठुणे म्हणतात देवाजवळ साजरा. आता अति मस्त घेऊन घेतो बरं मी. तुम्ही जास्त डोकं नका खाऊ, चला जेवण करू दे ना. आईला आवाज काय करू राहिला शिलाबाई?
चला ना बाई.
हे चला लवकर. जरा थांबवत थांबवत आता कुठे आणलं की येईल, फक्त ते सामान दिसते. काय नाही, घरात नेतात आणि जमा करतात तो बाजारखाना आणि तोच 10-10 खेप घासतात. मग झालं त्याचं जीवन, त्याचा तेवढाच गुतेल राहते. भांडे घ्या आणि ते भांडे घासा.
यायचं जीवन तर लय कामी लागून राहिलं. आमचं जीवन भांडे घासात तरी चाललं, डोकं खायला पुरत नाही. लकी चल बरं, तो बाबाच्या नादी नको लागू, चल मुकाट्यानं जेव, प्रसाद आहे, प्रसाद घे. तुला कळत नाही बाबू प्रसाद काय काय असं सोडत असतात का बापा? चल.
जाय व आई, असंच करता तुम्ही.
काय रे, काय झालं रे तू? काय काय म्हणते बाबू, काय म्हणते?
काही नाही म्हणत मी आता इथे. चला, काय झालं शिली कोण बसली? चाललं म्हणा, चला जेवत ना का?
हा येते. काय रे बाबू, काय झालं रंजना काय म्हणते तो? काही घेऊन पाहिजे का त्याले?
मला नाही पाहिजे काही.
जाऊ द्या, चला, त्याच्या नका नादी लागू. चला, तो माणूस गेलाय तिकडे. शिलाबाई कोण बसल्या ते? काय नाही, पोरगी शी करते का सू करते म्हणजे अजून म्हणे अजून तर ती गेलं तर हे ते लढत जाय. काही नाही केलं, ती लावलं ना तिला ते काय माहिती तर ती काय लावता माहिती तर पॅड ते लावलं तिले. <laughs> बरं चला, तुला काही घेऊन पाहिजे काय, खेळणं पाहिजे काय घेऊन? मी देतो घेऊन, बाबाच्या नको नादी लागू. चल पहिले जेवण करू. हा प्रसाद आहे, प्रसादाला नाही नाही म्हणा बाबा. हा प्रसाद घेऊ आणि मग तुला घे ना काय घ्यायचं आहे ते मला सांग, केवढ्याचं आहे ते मी देतो घेऊन तुले.
नाही ना आजी, मला काही नव्हतं घेऊन पाहिजे. मी म्हटलं एवढ्या गर्दीत तर ते उभं राहून जेवल्यापेक्षा हॉटेलमध्ये जाऊन जेवू, पण बाबा तर लयच करतात, नाही म्हणतात.
सांग काय करा आता, एवढं दर्शन घेतलं, हा एवढ्या दुरून आलो बापा, एवढं धावपळ कर साजरं दर्शन झालं, किती मस्त दर्शन झालं. होती का काही गर्दी? आपण मधात आलो ना त्याच्याच्यानं काही जास्त गर्दी नव्हती, नाही तर बापा दोन दोन चार चार घंटे दर्शनाला लागतात म्हणलं. आणि आता प्रसाद आली, एवढी काही लाईन नाही ना बाबू, बात होती प्रसादाला नाही म्हणून नाही बापा. हा नशीबवान आहेस तू म्हणून प्रसाद भेटून राहिला तुले, विदर्भात आहेस म्हणून. हा बाकीचे विचार शेगावचा प्रसाद भेटते काय? असं संस्थान आहे का कुठे? हा शोधून सापडणार नाही, एवढी स्वच्छता, एवढी सोय, एवढं सगळं पद्धतशीरपणा. हा चल प्रसादाला नाही नाही म्हणा बापा, साजरा आनंदानं प्रसाद घ्या. हाटी लाईन काय रे, नेहमीच खाता तुम्ही. हा आता अति आलं तर प्रसादच घ्या.
हा आजी चाल.
आलो बाबा कसं तरी धावपळ करत. हा लाईन आहे तर तुम्हाला माहिती आहे आमचा जगू कसं आहे, नाहीच पण ते काय नाही बी, पण शिला होती त्याच्यानं दोन दाना बी नाही नाही म्हणलं. <laughs> आणलं दर्शन मात्र साजरं झालं बरं. हा शांततेनं झालं, जास्त उशिरी नाही लागला. मी आता म्हणलं काय सांगा, लहान पोरगी आहे संग तर उशीर पाशीर झाला तर हे होईल, पण नाही आम्ही म्हणतात आलो ना जसं तर जास्त काही गर्दी नव्हती आणि दर्शन बी साजरं झालं. तरी बी म्या म्हणलं अक्षय तृतीयेच्या यानं काय सांगा, आता 3.5 मुहूर्तातले एक मुहूर्त आहे ना, हा मानणारे लोक लय मानतात, पण ते होऊन गेले त्यानं बरं झालं, आमचं साजरं झालं. आता प्रसाद घेतो, <laughs> लेकरायला काही खेळणं घेऊन देतो, हे रंजना म्हणते काही घेतो देवाजवळचं सामान, ते आता चालतेच आहे आता बायाचं कुठे आलं की. <laughs> बाकी दर्शन मस्त झालं.
अहो, आई ती गिल्लास ठेवत जाणं धुवून पाणी काय नाही प्या, कुठे ठेवलं गिल्लास?
आता ती जायच्या भांड्याच्या टोपल्या दिसून नाही राहिले का, उबळे मारायला आहेत.
इकडे ते ठेवलं, ते माठात ठेवत जाणं. ते ट्रे कुठे आहे? ते ट्रे ठेवत जाय पहिले ते.
दिला नाही तिकडे टाकून तो. ते ट्रेत सारं पाणी सांडते, काय नाही ना काय नाही, त्याच्या खालचं पुसता येत नाही ना काय नाही. सरकेशी ते भांड्याच्या टोपल्यात असले, भांड्याच्या टोपल्यातून प्यायला घेता येत नाही का? अन का रे ते महाराणीचे झालेच नाहीत का अजून भेटी गोटी? हा किती दिवस राहते बाबा? तशीच राहिले म्हणा नाही तर अजून कोणा कोणाच्या भेटी राहिल्या घ्यायच्या तिच्या?
येते ना बाई, काही बोलावतं तू, 2 दिवसांनी येते.
ओ my बाई, अजून 2 दिवसानं? माय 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 माय, का रे दुसरं कोणी करते त्यांना जीवच घ्याव नाही? अन काय करून राहिली ते बायको एवढ्या दिवस तर ती? हा हा काही लग्न आहे, कार्य आहे तर कोणाला बी कळते की हो माय 8-10 दिवस तर राहाच लागते, लग्न आहे लय जवळच्याच तर. काही ना काही नाही ना काही नाही. हा काल लग्न झालं का हिचं? नवीन नवरी आहे, हिने 15-15 दिवस माहेरात जाऊन राहावं लागते, गमत नाही नवऱ्याच्या घरी. हा हे झालं, लेकेकच लावला ठाकमा जास्तीचा होत नाही म्हटलं माझ्यानं. 15 दिवस जरी तरी बायको जाऊन बसली तर ती अजून झाल्याच नाही का तिच्या भेटी घेणं. मग का रे, तू तर परवा दिवशी म्हणच की परत 2 दिवसांनी येतात, मग आज यायला पाहिजे होती ना. हा आज म्हणतो अजून 2 दिवसांनी येतात, मग तो हातावर का नाही तुरीत देते का ते? तुला काही विचारत गिचारत सांगत गिंगत नाही वाटते. हा.
अहो हो ना हो, येते ना. ते शेगावले दर्शनाला गेली म्हणून 2 दिवस मोडले, नाही ते आज येऊन राहिले. तुला माहित नाही का? त्या शेगावले गेले ते. आता येते ना उद्या परवा.
बाय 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 बाय, त्यातून हिंडणे चालू आहे काय? माय मा तर 6 वर्ष झाले का 10 वर्ष झाले तर शेगाव नाही पाहिलं मी अजून. हा माय बाई, इले गेली का लागे? असं नाही की घरून जात होती तर सासूले नेत होती संग. मामी जरसा देव झाला असता, देव दर्शन झालं असतं. हा तर तुला तर ती गेली नाही. माय बाई लहान झाली हो. हा.
अहो आई, तिचा भाऊ भावजन ते गेले, त्याच्या घरची गाडी आहे, गेले त्या गाडीनं. बरं ना दर्शन झालं नसतं. येऊन डोकं खात होती. आपल्या घरून जायला किती दूर आहे, तर त्याला तिथे बाद गेले आणि दर्शन घेतलं आणि जाय तिकडे बाईचंही दर्शन झालं आपल्या.
हो ना, तुला तर तुझ्या बायकोचं झालं, तुझ्या पोरीचं झालं की आलं सारे दुनिया त्याच्यात. ते दुनियाच तेवढी आहे ना. माय काय असे ना कोणत्याही कोपऱ्यात पडेल, तुकडा थाप्याले असली की झालं ऑर्डर द्यायले. हे शर्ट धुवून ठेव बाई, याला इस्त्री करजो बाई. आ असं नाही म्हणत की आई चाललं तुला हाटेला जेवायला नेतो ना, थकली का बाई, दाखव दोन पोया लाटतो ना मी. ते नाही येत बायकोच्या पुढे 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 करणं कसं येते रे.
आई, कुकडी नको बोलू, तुला माहिती आहे ना मला येत नाही त्यातलं काही.
आहाहा, बोलू नको. पाय तुम्ही बरोबर लागे बायकोला तर ती उभा राहते इकडे गोष्टी करते, इकडे लसणही निसते त्या गच्च्या वाट्यावर उभा राहून. त्याला वाटते मायचं जसं ध्यानच नाही. आ त्या रोजी भाजीपाला तोडू नाही लागला का तुझ्या तिले? आ तुला काय वाटलं मागा ध्यान नव्हतं काय? मला का झोप लागली होती काय? साजरा मस्त बाय संभार तोडला, मेथी तोडली, बायकोला म्हणते घे ना पालकाची जोडी, दोघाई मिळून घेऊ तोडून. माय बाई माय, बायकोला भल्लं तुला आराम दिला जाते रे. मायले कोणी नाही म्हणलं. आ 15 दिवस झाले त्याने म्हणलं काही दाखवाय संभाराची जोडी मी तोडतो म्हणून साजरा पसरतो ना. आ पण म्हणत नाही एकली माय धंदा करते तर दाखव दोन लसणाच्या पाकळ्या निवडून देतो मी तुले. बायकोच्या पुढे कसं करता येते रे?
<laughs> काय बाई, काही बोलतो तू बी, लयच लय बदनाम खोर आहेस बिचारी. काही बी करत राहता. अहो, काय मी त्या दिवशी फक्त तिले म्हटलं ते तिनं निवडलं, ते तिनंच तोडलं, म्याने तोडलं, मी ते बसेल होतो फक्त. तिला म्या म्हटलं ती गोष्टी होतात, घे तरी पालक तोडणं होती, म्या थोडी तोडला.
शिकू नको जास्तीचा. हा इतका काही हुशार नाही झाला तू. माच पोटी जन्माला आला, तुला रगा रगातून वयक तुम्ही फैले. एक नंबरचा बाजिंदे आहेस तू. बायकोच्या पुढे पुढे सावटते आणि मायलेला घेते आडू आडू घेते. काय केली हे भाजी? अशीच केली, तुला येतच नाही साजरी, पोळी वाकसच झाली. बायकोच्या जो भल्लं मोठं मोठं खातो रे, कोणी नाही म्हणत रे तिले अशी झाली का तशी झाली म्हणून. आ 15 दिवस झाले एक दिवस साजरा जेवला रे, नाकमुष्टी हानू हानू जेवतं.
अहो आई, आता ते करते कशी? मी म्हणत नाही बा तू खराब करतो म्हणत नाही बा. मला का घराच्या बाहेर चाललं जायचं आहे का? तू चांगलीच करतो. तुला हातची चव तिच्या हाताला कुठे येणार आहे व? तिच्या हातचं जेवण म्हणजे काम भागून सांज भागवा लागते काहीतरी. आता कुठे नादी लागतं, मम्मी नादी लागत नाही. तुला हातचं जेवलं म्हणजे असं वाटते की वा, तृप्त झालं मन. आणि अजून असं वाटतं की चांगलं व्हावं, याच्यापेक्षा अजून ते चांगलं करावं. म्हणून मी तुला म्हणतो की आई चांगलं कर अजून, आई ही भाजी अशी नाही अशी कर. मला असं वाटतं की तुझ्या हातच मी जन्मभर जेवत राहिलो पाहिजे. तिच्या हातचं ते काहीतरी जेवा लागते बा आता. तो हातचं जेवलं की कसं पोट तर भरते तर भरतेच, मनही भरते.
म्हणजे काय इतकी साजरी करतो का मी स्वयंपाक? तुला इतकं आवडते का हातचं?
मग काय तर, काही बोलता काय? पहिले मी किती जेव आ, आता मी दिवसातून फक्त दोन पोळ्या जेवतो मी. पहिले मी चार चार पाच पाच पोळ्या जेव लग्नाच्या आधी, तुला माहित नाही का? आता थकत नाही ना मला ते. आता पोट भरणी आहे म्हणून तुला म्हणतो करत जा आई, कर नव भाजी, कर नव ढमकं. तू करत नाहीस बिचारे, तिनेच करायला लावतो निरा सारं. तुला हातची चव ते तिच्या हातात काही येईन आई. तुला हातचा धंदा म्हणजे निप्प पाहतच राहावं लागते. काय तू आई स्वयंपाक करतो, काय भाज्या करतो. तुला हातचा साधा वरण भात जरी खाल्ला तरी असं वाटतं अमृत जेवलो.
ऐ माय बाई, इतलं आवडते का तुला मा हातचं? म्हणून म्हणतो का रे तू मला आई करत जाय, आई करत जाय? सांग माय, मी म्हणतो की बायकोचा जीव राखायसाठीच म्हणतो का? मायले पुढे काढतो, धंद्यात करायला लावतो. सांग व माय, तुला मा हातचं ज्या वाटते नाही रे बाबू? <laughs> हो ना, खरंच तुय बाबा तो हमेशा मा हातच्या स्वयंपाकाचं नाव काढतात हमेशा. <laughs> तो आधी आते येत जाय की नाही, अरे बापा, अ ती आली की चार चार पाच पाच पोया जेवे. म्हणे वहिनी भूकच होत नाही माई, द्या बरं उरशिक भाजी अशी करे. <laughs> मा हातचा स्वयंपाकाले खरंच भलकशी चव आहे बरं. हो, <laughs> माई सासू तो असा नाव काढे, तशी कुटन कांडी होती ते सरकी थोडी. म्हणे म्हणे लय मोठा मसाला घालते, लय मोठं तेल घालते म्हणून साजरी होते म्हणे भाजी अशी म्हणे, पण साजरी होते म्हणे बरं का, असं म्हणे.
मग काय तर, तुला हाताला चव आहे, तू अन्नपूर्णा आहेस.
माय संपत झालं बाबा. <laughs> माय बाई, नाही खरंच ना, आपल्या घरी कोणी येऊ ना पाहुणा रावणा, आता हे आली त्यापासून हेच करते. पण पहिले कोणी येऊ, मी कोणाला जीवन धाडून कोणी बी पोटभर जेवे मा हातचं. हो, आणि कौतुकच करे, काय भाजी अन काय पोया अशा लसलस करो रे नरम. आता हातचा स्वयंपाक सुटला, किती वर्ष झाले करत नाही, त्याच्याच्यानं आता खरंच ना सुचतही नाही जरासं, भाज्या इथे जरासं कमी जास्त होते, आता करणं नाही ना म्हणून. <laughs> पण आता करत जाईन रे. तुला मा हातचं एवढं आवडते तर मग कष्ट म्हणाव ना. तुला म्हणायला काय होते की आई इले काय येत नाही, इले नको करू देत जाऊ, तूच कर असं म्हणलं की झालं.
हा, असं म्हटलं की आली माई. हे सोपंच दिसते. अरे बाव बहिणींनो, तुम्हाला हात जोडून सांगतो, आमच्या माणसाईसारखी कोयचीत पकडेल कोणीच चीज जात नाही. ते म्हणतात ना, अडकीत त्या सुपारी कशी फसते, तसा प्रत्येक घरातला माणूस फसेल असते या सासू सुनाईच्या नात्यात. सासूची तारीफ केली की बायको फुगते आणि बायकोची तारीफ केली की माय फुगते. असं बायको घरी नसली की मायची तारीफ करून मायले हरभऱ्याच्या झाडावर चढून द्यायला लागते आणि बायको आली की मग बायकोले म्हणू लागते, तुला हातच्या स्वयंपाकाची चव अरे दुनियाच्या 5 स्टार हॉटेलमध्ये नाही, असं बायकोले म्हणा लागते. नाही तर बायकोच्या देखताच म्हणसान आई इले काही येत नाही, कर हो तू. मग आली तुमची.
बायको आली की बायकोले म्हणा, तू 15 दिवस घरी नव्हती, अर्ध पोटी जेवलो मी, काही माही भूकच ना होत जाय. कर बरं साजरं. पहा कशी मस्त तुम्हाला पनीरच्या भाज्या करू करू खाऊ घालते. अरे दारात तिची थैली नाही ठेवत घरात आल्या आल्या, पण स्वयंपाकाला भिडते. मग ती आली की तिला तिचं कौतुक करा, ते गेली की मायचं कौतुक करा. असं दोन्हीकडे दोन कलंडा लागते बापा हो आम्हाला. आमची गती लय खराब आहे. तरी बी माय म्हणते, लग्न झालं त्यापासून मा पोरगा हातातला गेला, बायकोचा मिंदा झाला. आणि बायको म्हणते, तुम्ही माग ऐकतच ना, तुम्ही निरा तुमच्या मायचंच ऐकता. म्हणजे घ्या, हाय की नाही डोक्यावर गोटा?
बाबू थांब, आज की नाही म्या म्हणलं जाऊ दे पापडाची चटणी न पोळीच करतो, पण ना थांब आता घंटाभर भात साजरा पाट्यावर मसाला वाटतो. तुला पाट्यावर मसाला वाटेल भाजी आवडते की नाही? <laughs> मग आजची आज मसाल्याची भाजी करतो, साजरा मसाला पाट्यावर वाटतो. हा घंटाभर बस, भात मस्त नरम नरम तुपाच्या पोळ्या करून देतो तुले. <laughs> तुला आवडतात ना तशाच करतो. थांब, महाराजाले मा हातच आवडते बाई, मला माहित आहे ना मा पोराची भूकच होत नाही, मा हातचं जी त्याच वक्ती त्याची भूक होते. <laughs>
<laughs> खुशी कुठे आली बाई, खुशी कुठे आली? हा भू आली खुशी, भू जे करायला आली.
अय बिनी, ये माझ्याजवळ ये, ये व, ये व, बिनी मला जोड ये व, ये व, ये व. आ चल चल चल. कशी जेवते भाता, कशी खाते भाता, खाते बाई भाता पाहिजे बाईले. आ भाता देऊ, भाता देऊ, आणू भाता.
<laughs> चला चला तिकडे चला चला, आपले जेवण झाले ना, आता ते दुसरे येतात ते. चला आपण ते उभे नका राहू, हॉलच्या बाहेर जाऊ, गर्दी कमी होते.
त्यांना बाबा इले त्यांना माझजवळ.
हो हो, पाहशील बापा तिथे. चल चल चल, तिकडे तर खाली बसले की मग ती गर्दी आहे, कोणी धक्का लावला पडली गिडली बाई तर बसायला लागेल. चला. हो आपणही चाललो, चला चला आपणही चाललो. बू दादा जोड जाते बाई, दादा जोड.
बाबा ते तर त्या आत्या आजी आहे.
हा सर, इले देऊ तिच्या आई जोड. काय झालं, आई दिसली वाटते? हो आई दिसली. आणि चला चला, आई जोड जाते का बाई?
आत्या आत्या.
लकी लहान का तू, तुमका आवाज देऊन राहिला, चाल तिथं.
आता थांब ना, इले घे ना.
हो चला चला, आई जोड चला, बू चला, आई आली आई आली बाई, आई जोड जाते का? चला चला.
<laughs> आम्ही आलो. ही माई आत्या आहे, ही माई आहे, ही माझी आई आहे. तू राह राह तिथंच राह. <laughs> आता पाय बघ कशी करते ते, रडते.
थांब रे, चालो बाई, थांब थांब. बसाय का दादा, बाईला चिडवते का? चल चल आपण जाऊ. थांब, त्याला एक दणका देतो टुनले खाली. चल ना सर, कशी चल ना गाडी थोडं ऊन आहे ना तिथे, तिकडे उभं राहता. थांब व, शिला थांब, हे लढते आहे, थांब, इले घे पहिले बा.
का बाई? बाई कोणाजवळ आहे? आई भाऊजवळ आहे ते. चल पाय ना, एवढा मोठा हॉल होता झालाय लागे रिकामा. हा भातच होतात ना बाई, बरोबर करतात खरंच एवढं मोठं आहे, पण गर्दी अशी माहिती नाही पडत की गर्दी झाली का काही, काहीच नाही, शांत त्यांना जेवण झाले का बाई? मग काय आहे तर <laughs> लकीचं तर पहिले जिहार आलता, गर्दी आहे याची, गर्दी आहे याची. म्हटलं अरे चाल ना तू फक्त लाईनीत तर नाही, लाईनीत लागला तुला माहित नाही पडत कसं दाट येते पुढे तर. <laughs> कसं मस्त प्रसाद होता की नाही, साजरा असते की नाही जेवण? हो मग काय आहे तर. तुला काही घ्यायचं आहे का? घेतो ना ते रंजना घेतो म्हणते ना काही, मग तसं बी घे ना, टिकल्या बांगड्या लय भेटते होती काही काही घे ना. आता मंदिराच्या बाहेर पाहिले का आपण सारे लोक दुकानात लागेल आहेत. नाही बाई मला काही नाही घ्यायला लागत, काही घ्यायला लागत नाही मला फालतू. ते वहिनीला घ्यायचं फक्त, तिला काय पाहिजे सामान ते तो घेऊन नाही देणार अजून, तो तूच घेऊन दे. ते काय देवाचं सामान म्हणते काही. अहो ना ते काय काय घेऊन देतो ना तिला म्हटलं घेऊन देतो म्हणून, आणि ते तोच घेते फक्त, त्याला कशी सवय आहे भला हळूहळू करते, सबन करते, पहिले नाही म्हणते, ते सवय पडली त्याला. कोणती काही म्हणणं पहिले हेकडं तोंड करीन आणि मग पुरी पुरं करीन, म्हणजे एकडं तोंड केले की समोरच्या डोकं भणकून देते आणि मग लगे करते, असं आहे ते. जाऊ दे चल. हो माय चाल माय, पोरगी राहून राहिली साजरी. हो दादा तिला हिंडून राहिला, तिला हिंडलं पाहिजे आई, तिला वाटते काय कुठे आलो कुठे नाही समजते तिले भूर आलो म्हणून. <laughs> हा मग खुश आहे सकाळपासून. मग असं माय लढे तुम्ही मला काय सांगा माय, हे उन्हाचा उन्हाचा झोल लागते ना, किती म्हणलं तरी घ्यावा लागतात. हेच आहे माय, ऊन का थोडा आहे ते, मग ते ओलाटी तिला शी आली म्हणूनच लढते नाही मग. हा चल बाई, त्याच्याच्यानं मला दर्शन तरी झालं, नाही तर बाहेर घरून कोण आणत होतं मला. आणि मग पोरीचं मला म्हणलं होतं किती दिवसाचं, तर कायचा योग येत होता का, आता अजून योग आला बरोबर वहिनीनं म्हटलं म्हणून जाऊ दे, मला बी फिटलं. हो माय बरं झालं, टाकले होते मग ते पैसे टाकतो म्हणून पेटीत काही तर. हो टाकले ना, बरं झालं. चल माय, ते तर ती कोपऱ्यावर उभी आहेत, आपलीच वाट पाहत असते. चल हा चल. <laughs> पाय नाही कशी हात दाखवते, लयच गुण करून राहिली. <laughs> हा दीट काढतो माय घरी गेली की.